कबड्डीतून खेळाडूंना भविष्य घडवण्याची संधी, अमरसिंग पाटील. बाल शिवाजी मंडळाच्या वतीने उन्हाळी कबड्डी प्रशिक्षणास सुरुवात. गेल्या काही दिवसांपासून कबड्डी खेळाला विशेष व्यासपीठ मिळाले आहे. देशातील कबड्डी प्रो या स्पर्धेत ग्रामीण भागातील अनेक खेळाडू चमकत आहेत. त्यामुळे कबड्डीत तंत्रशुद्ध प्रशिक्षण घेऊन या परिसरातील खेळाडूंनी आपले भविष्य घडवण्याची संधी प्राप्त करून घ्यावी, असे आवाहन बाल शिवाजी मंडळाचे उपाध्यक्ष व माजी नगराध्यक्ष अमरसिंग पाटील यांनी केले. शिरोळ येथील बाल शिवाजी मंडळाच्या वतीने दहा दिवसाचे उन्हाळी कबड्डी प्रशिक्षण शिबिरास मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, सचिव प्राध्यापक अण्णासाहेब माने गावडे यांच्या व मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. यावेळी अमरसिंग पाटील बोलत होते. बाल शिवाजी मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, मंडळाचे सचिव प्राध्यापक अण्णासाहेब माने गावडे यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी पत्रकार चंद्रकांत भाट यांना आत्मसन्मान गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कबड्डी प्रशिक्षक प्राध्यापक चंद्रकांत मानेगावडे यांनी स्वागत व सूत्रसंचालन केले. अमित संकपाळे यांनी आभार मानले. यावेळी कबड्डी प्रशिक्षक शहानाज शेख, संदीप चुडमुंगे, नरेंद्र माने, नंदू जाधव, किरण माने गावडे, माजी नगरसेवक उजय उर्फ दादा सोकोळी, एन वाय जाधव, रावसाहेब पाटील, मलिक वाडे, पत्रकार चंद्रकांत भाट, संजय मांडे, मंडळाचे ज्येष्ठ खेळाडू नंदू गावडे, उदय आवळे, बुधाजी चुडमुंगे, शाहुल कोळी, धैर्यशील पाटील, रामजी पाटील, हरीश माने, अजित पाटील यांच्यासह मंडळाचे आजी माजी खेळाडू, प्रशिक्षणार्थी खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.